आणि माझ्याकडे काम काय? ही रडली हिला हसवा, ती योगिता रडली हसवा. Bigg boss काय आ- आता कसं, आता माणसं एकटे म्हणजे काय, हा सारखं फोकस हिच्याकडे देणार आहे काय? हा कुठं आलोय मी? कोल्हापुरात ना ती लाखो लोकांचं प्रतिनिधित्व करायला मी इथं आलोय. हा?
मी पण.
आणि माझ्याकडे काम काय? ही रडली हिला हसवा, ती योगिता रडली हसवा, ती सूरजून मोठ्या आवडतोय, बोट मोडतोय, केस वडतोय, ग बसायचं. आणि
अंकिता, आपल्या टी शर्टवर काय लिहिलंय?
जळतात मेले.
धनंजय यांचं तेच होत आहे.
जळतात.
हिच्यावर bigg boss हिच्यावर जळू.
जळतात मेले.
Bigg boss नाकावर बोललात ना माझ्या.
चालू देत तुमचं.